नमस्कार. दोन मुलांना कशी सांभाळू हा प्रश्न दुसऱ्यांदा आई होणाऱ्या मुलींना नेहमी सतावत असतो. कधीकधी तर मुलांमध्ये खूप कमी अंतर असतं, अगदी एक ते तीन वर्षाचं, आणि कधीकधी खूप जास्त अंतर असतं. या दोनही परिस्थितीमध्ये पहिल्या मुलाबरोबर दुसरं मूल सांभाळताना मुलींची खूप दमछाक होते, खूप तारांबळ होते. खरं पाहायला गेलं तर अशा परिस्थितीचा सामना करण्यासाठी पूर्वीपासूनच तयारी करायला हवी. मुलांमध्ये कमी अंतर असो की जास्त अंतर असो, तुमच्या पहिल्या मुलाला दुसरं बाळ घरात येण्यापूर्वीच कल्पना द्या की आपल्या घरामध्ये जशी तू जन्माला आली होतीस तसंच एक अगदी छोटंसं बाळ जन्माला येणार आहे. जमलं तर तो छोटा असताना किंवा ती लहान असतानाचे फोटोज त्यांना दाखवा की तू केवढासा होतास किंवा तू किती छोटीशी बाहुलीसारखी होतीस, असंच एक छोटंसं बाळ आता आपल्या घरामध्ये येणार आहे आणि तू माझा सगळ्यात जास्त आवडता आहेस, म्हणून हे तुझ्यासाठी गिफ्ट म्हणून मी आणणार आहे. मुलं मोठी असली तर ती फार लवकर समजून घेतात, पण दोघात अंतर कमी असलं तर मुलांना ते पटकन कळत नाही. मग अशा वेळेला मुलं खूप हट्ट करतात की तू त्याला आंघोळ घातलीस आता मलाही घाल, त्याला तू मांडीवर बसवतेस मलाही मांडीवर बसव. आयांनो, हे लक्षात ठेवा की पहिलं मूल खरं म्हणजे अजून लहानच असतं, तेव्हा त्यालाही तुमच्या मायेची गरज असते. त्याला हे कळत नाही की अचानकपणे आपलं स्थान बदललं कसं, आई आता आपल्याकडे पुरेसं लक्ष देत नाही, आईला आपल्याकडे बघायला वेळ नाही, माया करायला तिला जमत नाही, आणि हे मुलांना खूप वाईट वाटतं. आणि मग ते विरोध करण्याचे त्यांच्याकडे दोनच मार्ग असतात, एक तर रडायचं नाही तर रागवायचं. तेव्हा मुलाला या सगळ्या प्रोसेसमध्ये आपल्याला इन्व्हॉल्व करून घ्यावं लागणार आहे. बाळ घरात आल्यानंतर त्या बाळाचा तू मोठा दादा आहेस, तू मोठी ताई आहेस, तू शहाण्यासारखं वागलं पाहिजेस, असं जर आपण सारखं त्यांना मोठा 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 म्हणत राहिलो किंवा मोठी बहीण म्हणून जबाबदारी देत राहिलो तर ती जी सगळी प्रोसेस होते किंवा मु-, दुसरं मूल जे मोठं होत जातं ते मोठं होतं खरं, पण पहिलं मूल मोठं झाल्यानंतर असा विचार करतं की मला केवळ आणि केवळ बेबी सिटिंग करायला लावलं आहे. काही काही मुलं खूप छान पद्धतीने आपल्या लहान बाळाचं आगमन किंवा त्याच्यावरचं प्रेम याच्याकडे खूप सकारात्मकतेने पाहू शकतात, पण काही काही मुलांच्या बाबतीत हट्टीपणा असतो. मग अशा वेळेला आईला खूप वाईट वाटतं, कारण तिचं दोन्ही बाळांवर सारखंच प्रेम असतं, परंतु तान्ह्या बाळाला आईची जास्त गरज असते. मग अशा वेळेला तुम्ही तुमच्या मुलांना कसं इन्व्हॉल्व करून घेता येईल, तर तू मला चांगली मदत करू शकशील, मला तुझ्या मदतीची गरज आहे, आता बाळ घरात आलेलं आहे, असं म्हणून बाळाला बाटली देणं दुधाची किंवा त्याची नॅपी बदलताना, त्याच्याशी खेळताना, ते झोपेतून उठल्यानंतर त्याच्याशी गप्पा मारण्यासाठी आपल्याला या मोठ्या मुलांना त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घ्यावं लागणार आहे.
एवढंच नव्हे तर जेव्हा जेव्हा तुम्ही त्या मुलाला दूध पाजाल त्याच वेळेला मोठ्या मुलाला तुमच्या शेजारी जेवायला बसवा. ज्यावेळेला छोटं बाळ झोपलं असेल तेव्हा याला मांडीवर घ्या, कुशीत घ्या, केसातून हात फिरवा, त्याच्याशी गप्पा मारा, त्याच्याबरोबर सगळ्या जुन्या आठवणी त्याच्या शेअर करा आणि त्याला असं सांगा की तूही असाच लहान होतास, तुझेही असेच मी लाड केलेले आहेत, तसंच आपण आता दोघं मिळून याचे लाड करणार आहोत. मला माहिती आहे की हा प्रवास सोपा नाही, खूप थकवणार आहे, म्हणून जर कधी गरज भासली तर मदत घ्या. सगळं काही आपण करू शकत नाही. आपली आई, बहीण, आपले सासू सासरे, आपल्या मित्रमैत्रिणी, आपले नातेवाईक यांची मदत घेण्यात काहीच हरकत नाही आहे. किंवा कधी नवऱ्याने काही कामं वाटून घ्यावी, काही बायकोने वाटून घ्यावी, काही आपल्या पहिल्या मुलालासुद्धा वाटून द्या. कारण मग त्याला असं वाटतं की या सगळ्या प्रक्रियेचा मी भाग आहे, मी कोणीतरी आहे. पण त्याच वेळेला त्याच्याकडे दुर्लक्ष होणार नाही असंही पहा. दोघांना घेऊन शक्य असेल तर बागेत जा, कुठल्या तरी ॲक्टिव्हिटीसाठी जा आणि स्वतःला अपराधीपणाची भावना येऊ देऊ नका. दोन मुलं सांभाळणं ही खरोखर कसरत असते, पण तसंच आपणच पहिल्या नाही आहोत या जगामध्ये की ज्यांना <laughs> दोन मुलं झालेली आहेत. हा काळ थोडासा थकवणारा, फ्रस्ट्रेशन आपल्याला येईल असा असतो. कधी कधी अगदी आपण हतबल होऊन जातो, कळत नाही की आपण आता ऑफिस सांभाळावं, सासरच्यांना सांभाळावं, घरातल्या ॲक्टिव्हिटीज सांभाळाव्यात की मुलांकडे लक्ष द्यावं. कारण मग अशा ह्याच्यामध्ये मोठ्या मुलाच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं आहे की काय. तर अशा वेळेला जरूर मदत घ्या. हा छोटासा कालखंड असतो. एकदा का तुमचं दुसरं मूल साधारण दोन तीन वर्षाचं झालं की मग ह्या ज्या अडचणी आहेत त्या कमी व्हायला लागतात. मला ठाऊक आहे की हे सगळं सोपं नाही आहे, पण मी असं म्हणेन की ज्यावेळेला तुम्ही तुमच्या निरागस बाळाच्या चेहऱ्याकडे पाहाल त्यावेळेला तुम्हाला आनंदाचा ठेवा मिळेल. त्यामुळे दोन मुलांची आई होणं आणि त्यांना सांभाळणं हे आव्हान जरी असलं तरी अशक्य नाही आहे. ही खरं म्हणजे आपण अतिशय शांततेने, अतिशय प्रेमाने, थोडंसं युक्तीने वागलो तर हे सहज शक्य आहे. धन्यवाद.